आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. मुंबईत ज्येष्ठ नागरिकांवर सायबर फसवणुकीचे प्रमाण चिंताजनक पातळीवर पोहोचले आहे. विलेपार्ले येथील ब्याऐंशी वर्षीय निवृत्त नागरिकाला तब्बल एक कोटी ऐंशी लाख रुपयांचा फटका बसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ठगांनी स्वतःला टेलिकॉम विभाग, दिल्ली पोलीस आणि CBI अधिकारी म्हणून सादर केले. त्यांनी बुजुर्गांना फोन करून सांगितले की त्यांच्या नावावर गंभीर गुन्ह्याची नोंद झाली असून त्यांची चौकशी सुरू आहे. त्यानंतर व्हिडिओ कॉलद्वारे बनावट चौकशी दाखवून ठगांनी बुजुर्गांना मानसिक दबावाखाली ठेवले आणि धमकी दिली की जर त्यांनी सहकार्य केले नाही तर त्यांना तात्काळ अटक केली जाईल. या भीतीमुळे बुजुर्गांनी ठगांच्या सांगण्यावर विश्वास ठेवून क्लिअरन्स सर्टिफिकेटसाठी आपल्या बँक खात्याची माहिती दिली. काही दिवसातच ठगांनी बुजुर्ग आणि त्यांच्या पत्नीच्या खात्यातून टप्प्याटप्प्याने एक कोटी ऐंशी लाख रुपये विविध खात्यांमध्ये ट्रान्सफर करून घेतले. संपूर्ण काळात त्यांनी व्हिडिओ कॉलद्वारे नजर ठेवत बुजुर्गांना धमकावले की जर त्यांनी ही बाब कुणाला सांगितली तर गंभीर परिणाम होतील. काही दिवसांनी बुजुर्गांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी वेस्ट रिजन सायबर पोलिसांकडे तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. यापूर्वीही मुंबईत डिजिटल अरेस्टच्या नावाखाली अनेक उच्चभ्रू नागरिक आणि उद्योगपतींना लाखो कोटींचा गंडा घालण्यात आला असून अलीकडेच एका उद्योगपतीकडून तब्बल पंचावन्न कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला होता. सायबर गुन्ह्यापासून बचावासाठी नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.